जी माणसे सजीव प्राण्यांशी संयम राखून वागत नाहीत, म्हणजे सजीव प्राण्यांशी चांगली वागत नाहीत, जे परधन म्हणजे दुसऱ्याच्या मालकीचे धन हिरावून म्हणजेच हिसकावून परपीडा करावयास सदैव सिद्ध असतात. परपीडा म्हणजे दुसऱ्यांना त्रास देण्यास, परपीडा करावयास सदैव नेहमी सिद्ध असतात, नेहमी असे वाईट वागण्यास ते तयार असतात. जे अनीतिमान म्हणजे नीतीने न वागणारे, क्रूर, कर्कश असतात आणि दुसऱ्याचा उपमर्द करण्याची ज्यांची वृत्ती असते, दुसऱ्यांचा अपमान करण्याची ज्यांची वृत्ती असते, म्हणजे ज्यांचा स्वभाव असते, ते सर्व आमगंध दोषयुक्त होत. म्हणजे हे सर्व, या सर्वांना आमगंधाचा दोष लागतो. हे सर्व आमगंध दोषाने युक्त आहेत. मांसाशनाने म्हणजे मांस खाल्ल्याने आमगंध दोष जडत नाही.